हरिओम. रामरक्षेला तयार. श्री रामरक्षा स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य उदकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः। तथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं
ध्यानं धृतशरधनुषं पद्मासनस्थं
बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं
प्रसन्नं
शिला नाईकवाडी, आवाज बंद करा.
मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां। शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा। कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता। स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकारकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निः। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः। सुग्रीवेशकटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु। ऊरू रघुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृत्। जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः। एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति। जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षा इमां हरा।
तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। करुणारूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ।
पुत्रौ दशरथस्यैतौ
तस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ। शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ। आप्तसज्जधनुषा विशश्रुषा वक्षया शुभनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः रघुत्तमः।
कौसल्येयो
वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं।
वन्दे
रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभम. हरिओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. तर हे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्याचं वर्णन भगवंतांनी खूप केलं आहे आतापर्यंत, दुष्ट प्रवृत्तीचे, जगाचा नाश करण्याकरता जन्माला आले वगैरे वगैरे सगळं, त्या संदर्भात ते पुढे आणखी सांगतात आता अंतिम निर्णय. तानहं द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपाम्य अजस्रम शुभान आसुरीश्चैव योनिषु. ते म्हणत की ते द्वेष करणारे आहेत सगळ्या लोकांचा, पापी आहेत, क्रूर कर्मे करणारे आहेत, नराधम आहेत, म्हणजे अधम नर आहेत, सगळ्यात खालच्या पातळीचे असे माणसं आहेत. त्यांना मी वारंवार आसुरी योनीतच टाकतो. म्हणजे पुढच्या जन्मात पुन्हा आसुरी योनीतच तसंच वागतात ते, कायम तसंच वागत राहतात. प्रत्येक वेळा आसुरी योनीप्रमाणे त्यांची वर्तणूक असते, म्हणजे त्यांची प्रगती होतच नाही कुठे, त्या त्या त्याच योनीमध्ये ते कायम राहतात असं भगवंतांना सांगायचं. कुठलीच प्रगती होत नाहीये. पुढच्या श्लोकात तेच म्हणतायत पुन्हा, आसुरीम योनिमापन्ना मूढा जन्मनी जन्मनी माम प्राप्यैव कौंतेय ततो यांतधमाम गतीम.
ते म्हणतात की हे अर्जुना, ते जे मूढ लोक आहेत सगळे, ते मला प्राप्त होतच नाहीत भगवंताला, कारण तो विचार त्यांच्या डोक्यात नसतो, त्याची काहीतरी साधना नसते, उलट असे वेड्यावाकडेच वागत असतात. त्यामुळे मला प्राप्त न होता जन्मजन्मी दर जन्माला आसुरी योनीतच जन्माला येतात. मी मगाशी सांगितलं आसुरी योनीत टाकतो, आता म्हणतात ते त्यांच्या त्यांच्या कर्माने आसुरी योनीतच जन्माला येतात, कारण जसं कर्म तसं जन्म. मग कर्म सगळं आसुरी प्रवृत्तीचं आहे, मग तशाच योनीमध्ये त्यांना जन्म मिळेल. उलट भगवंत म्हणतात इथे आणखी वाईट कर्मच करतात ते, त्यामुळे अतिनीच गतीला प्राप्त होत, म्हणजे अधोगती होते त्यांची. म्हणजे काही जन्मांतर किडामुंगीच्या अशा जन्माला येतील, अर्थात घोर अशा नरकात पडतात. म्हणजे त्यांना क्लेश त्रास सगळं सहन करावं लागतं जन्मजन्मभर, त्यांची प्रगती होत नाही, अधोगतीच होते. आणि त्यामुळे त्यांना परमात्मा प्राप्ती तर होतच नाही, त्या आनंदाचा लाभ होतच नाही, पण सगळी दुःखच भोगायला लागतात सगळ्या जन्मामध्ये, असं भगवंत या ठिकाणी म्हणतात. ठीक आहे, आपण थांबू या ठिकाणी. हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम.
ओम.
हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम.
हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.